स्वागत आहे तुमचं आणखीन एका नवीन व्लॉगमध्ये. तर आज मी सुपर बाजारला गेले होते, तिथून काही सामान खरेदी करून आणलेले आहे, ते दाखवते थोडक्यात तुम्हाला. इथं बघू शकताय पतंजलीची केशकांती मेहंदी आणलेली आहे केसांना लावायला, गुलाबजल आणलेलं आहे आणि केकमध्ये घालायला इसेन्स आणलेला आहे, व्हॅनिला इसेन्स, आणि बटाट्याचे चिवडा आणि शाबू चिवडा आणलेला आहे. तसेच बेकिंग सोडा आणि बेकिंग पावडरसुद्धा आणलेली आहे, तसेच कोको पावडरसुद्धा आणलेली आहे केकसाठी. आता माझी आंघोळ झालेली आहे पहा. आज रविवार असल्यामुळे डोक्यावरून आंघोळ केलेली आहे मी. आईनं आता नाश्त्याला आंबोळी केली असेल आणि बटाट्याची भाजी खाऊन घेते, तोपर्यंत केस पण वाळतील माझे. बघू शकता इथं तांदळाच्या पिठाच्या आंबोळी केलेल्या आहेत. आता एका प्लेटमध्ये काढून ठेवलेल्या आहेत त्या आंबोळ्या. आणि इथं बघू शकताय बटाट्याची भाजीसुद्धा केलेली आहे. तांदळाच्या पिठाची आंबोळी आणि बटाट्याची भाजी वाढून घेतलेली आहे. चला तर मग तुम्ही पण या माझ्याबरोबर बटाट्याची भाजी आणि आंबोळी खायला. चला तर मी खाऊन घेते, त्यानंतर तुम्हाला भेटते. आज मशीन लावलेलं आहे. बेडशीट, सगळे पडदे, चादरी वगैरे कोमट पाण्यामध्ये भिजवलेलं आहे आणि काल भिजवलं होतं आणि आज दुसरा दिवस म्हणजे आज लावलेलं आहे मशीन. बघू शकता इथं मशीन चालू झालेलं आहे. आता इथं कपडे धुतलेले आहेत, बघू शकता तुम्ही. हे वाळत घालायचे आहेत. आता मशीनमधनं काढते आणि एक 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 वाळत घालते. पडदे, बेडशीट, दुपटी आणि उशी कवर हे सगळं मशीनला लावले. इथं कोमट पाण्यामध्ये रात्रभर भिजत घातलं होतं, ते आत्ता वाळत घालते मी. बघू शकताय छानपैकी असं पॅसेजमध्ये वाळत घातलेले आहे. हे पडदे बघू शकताय तुम्ही आणि बेडशीट आणि पिलो कवरसुद्धा आहेत. बघू शकता इथं बेडशीट बाहेर वाळत घातलेलं आहे आणि पिलो कवर आत वाळत घातलेले आहेत. इथं बघू शकताय अशा प्रकारे हे सर्व कपडे वाळत घातलेले आहेत. इथं समोरचा परिसर बघू शकता, इथं झाडं आहेत, ऊन खूप आहे, त्यामुळे कपडे लगेच वाळतील. हा माझा छोटासा व्हिडिओ व्लॉग तुम्हाला जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला खूप सबस्क्राईब करा. इथंपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद.